नाही रे, लिमिट मा मारतो यार,
हो म्हणा बापरे, असं तर रस्ता मग चालला जाऊ तिकडे झाला. देख चालता चालता पुणे ये पुणे
सुधाकर भाऊ, तुला सांगू मी असले लिहू नको.
मन केलेली पहिले फोटो बा.
हा, नंतर इटोबा.
तर तू एक काम कर, गाव माझ्या.
ओ बापरे,
काय रे काय रे
सुधाकर, देख देख देख, पुन्हा चेटर आहे.
आम्ही गेले पुन्हा काय येणार रे खेळा ना येणार ये तू पुन्हा चेतना नाही.
मग लाइटिंग आहे का?
लाइटिंग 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 ते पुरुष रे बघा. हो बाप, आता थोडे काही सांग
काय जाय भाऊ?
काय सागर भाऊ ते देख काय लिस्टी लिस्टी भरत काय डबल ताण का
हा बापरे,
काय
त्या माणसाची गाडमा सायकल फसी गेली.
वैरा तो आव काय करी घरी सायकल आकला ना तो मी सायकल. हो एक काम करा फटका मग तू गाव माझ्या.
गाव म्हणजे हा बोल.
हा तू एक काम कर, एक हांडा भरलाय पाणी ना अंडा साहेब करायला पाणी लागे ना या.
अंडा बोल पाणी चालेल चालेल भाऊ, येस बरं मी.
हा तू एक काम कर, तू गावात जा, हलकाच काम सांगा, तू गावात जाय गाडी सरपण घेऊन ये.
मला हलकं काम दे मस्त. जर लेतात ती मला. ओ ऑफिसर बनवलं रे बाप मी.
बाईला तो चावानं सरपण आहे रे पैठण लाकड लाकड
मग रे लाकडं तुला लाकूड पण लागतं.
बाईला पुरा मालेगाव भरती आहे साला.
अरे तू मेरे को बोलना मैं क्या लाऊं?
तू एक काम कर, गावमा जाईन दहीन दही हा
चल बाई.
तू एक पण बाटा कुंडा धुई टाक.
तू ये ना, तू ये ना, काही करू नको. या बाबा दुले कावाला इले आणि चिठ्ठी पड.
तू या बाटा कुठं धोय हा मी तो कुठं बाजार करलाय का बाई. असले तर पुरा लई पण तिन्ही बी आगाऊ दिसत साला. याचा तिन्हीच मन मग शनिवार रविवार आहे बरं का. एक म्हणत मी तीनशे रुपया देतो पण तीन सवा करसू, दुसरा म्हणत मी सातशे देतो पण मला फुटी तर करसू. पण तिन्ही बाई मी बी एक काम करस, भिंतीच्या अलीकडे उभा राहतो. हे काय काय करता, कसं कसं करता, कुठे कुठे करता आणि किती वेळा करता एवढं पाहू आणि मग यांच्या आईला थम्मा कोंबडा कोकळा लावू जातो बाजूला थांबतो.
वहिनी बाई तुम्ही त्या सुद्धा करणार आंदे कस काय लागणार, कस काय भेटणार?
काय करू?
अरे त्याला कलर कसा शिव कलर तर देख त्याला.
हा, काय करू? तुमचं देखना कलर आहे हो.
मी कसाशी त्याला नांदे लागू नको तू आता.
लई लई नाही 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 नाही.
तो तू त्याला सोडी दे, माल धरले.
हा,
वहिनी हाव हंडा बरी पाणी लईनू कोणता माठ मग घालू?
हा, बोला ना भाऊजी. हा,
बाई ना दे कितला माठ आहे, कितला माठ आहे, थोडं बाजूला ठेव ना, बाजूला ठेव.
वहिनी वहिनी आज तू नको ना वहिनी, तू असते ना तुला मोत कडा होई जाईल.
आज नको ना
वहिनी.
बोला भाऊजी.
मी आई त्या इंद्र लय हो दादा बाबा.
तुला डबा आहे, तुला डबा पडेल राणी.
बैजू वहिनी घरमा एकली दिसली माले. हो बडवीना कटा तरी जायले. बायना काय कोरा पण नवरा करी बसली आहे बाई. बायना कलर बी चांगला आहे साला त्या नावाला. पण जाऊ दे, वहिनी एकलीच आहे. आता चान्सच आहे मजा मारा ना. वाकाडे बाबल्या काढी टाका गैराटी बसता वाकाडे बाबल्या करेल नाही साला. वहिनी, I love you. Hi. हो मिलने की तुम कोशिश करना, वादा कभी न करना. मिलने की तुम कोशिश करना, वादा कभी न करना. वादा तो टूट जाता है, वादा तो टूट जाता तो टूट जाता है, सपना तो टूट वहिनी
बोला भाऊजी.
म्हणा भाऊ किती जाय रे आता यावा तो खरंच ना मग आई लाकूड आणि रे कोणता तुला घालू
कोणता तुला बघायला? अय स्वयंपाक उद्या जेवले बघा फटाफट.
पाय लाकूड
पाय लाकूड पाय लाकूड बाप.
हाई काठी कोणती माहितीये का? हाई मा मारामारीने नाही शे, हाई आवरा आवरीने शे.
साहेब त्याला मारलो तुझे पहिले मारे तू.
मारामारी नाही ती काठी आवडा आवडी धराधरी कची कची
अहो, ओ कारभारी, मला लय भूक लागली ना.
आई गली द्या घालची आणि फुकट फिर.
बहिणा लई पापी साला बडविना.
कसा पुन्हा तरी पोटा आहे तू.
अरे मी गणपतीनं गाणं म्हणलो शंकर आणि पार्वती मांडीवर बसलाय गणपती टुकू टुकू बघतोय चांगला.
तू का तू गणपती नाही, तू याला याला. अरे तुले मी पैसे दिले पैसा एक काम कर ना, खाले कटो कोरी रे. अरे का तुम्ही बापी ठेवू द्यायला का? आपण गाव माहीत का? आपण परका गावले येत तर जरा बाबा नको काय
बाई मी आठे लगन नेलो साला मंदिर भगवा झाले तर असा पत्रवा नाही होत्यात आई बोगल ना बाई पत्रवा.
तुले काय कर रे खायला
मला ताट पुसून द्या ना.
हा तो ताट पुशी दे बरी जायले.
काय बायकोना बाग्या रे हो, बायकोना बाग्या हा मी पूजिता आणि मा जेवतो तू
मी ज्या टाइमले पण बायकोली घेऊन पार थोडं बरोबर होतं.
तुले पाय भाऊ चलो मी.
अरे बायकोनं मा पाऱ्या नाही, अरे जो बायकोनं मागे तिने बोलत तो खरा मर्द.
भाऊ मी बी लग्न करेल, मी बी लग्न करत ना, मी बी बायकोला म्हणतो.
कसं आहे ते बेसन आणि भाकर खराब होई जाईल थोडस बहिणीनं आता स्वाद आहे नंतर हा फटका होई जाईल त्या फक्त कपडा बदलायचा मागला कुल्ला कपडा.
अरे येडो हो, आई बेसन या पोहे तेलनी वाडी मला कंबरले.
बाई काय बहिणीनं आता स्वयंपाक होता भाऊ, एकच नंबर कडक स्वयंपाक होता.
मग मग काय पोया हा हा
काय बेसन आहे काय पोया. आणि त्यात जाऊन ती टपरी ना तरी पान पिऊन सिगरेट खाऊन.
सिगरेट पिऊन पान खाऊन.
हा चल पटकन.
अहो ऐकता का? अहो कारभारी, अहो इकडे या ना. अहो हे जेवण करून तर निघून गेले, पण हे भांडे कोण धुणार?
हा बाई नाही बाई देखत मी थांबते सर सर काय इकडे जेवण गेला
मग?
हा एकदम भारी, एकदम आनंद.
फर्स्ट क्लास
काय वहिनीला हातले स्वाद भाऊ, एकदम फुल जेवण नाही.
है की नाही?
हा.
ते पाहता तू टाक मग. हा
तीनशे रुपये दिले भाऊ, तुम्ही बायना जेवणार नाही शे.
आजा इकडे जेवण गेला.
काय बहिणी आता स्वयंपाक होता भाऊ, फर्स्ट क्लास.
हा हा हा
हा कडक माल होता वहिनी आता स्वयंपाक चांगला होता.
मग आता पिवायला जायला होता रे.
नाही देवाला जात नाही.
जेवण घे एकदम फर्स्ट क्लास.
हा एकदम.
ते भांडा तुझ्या टाक ना मग.
बडवी ना पाचशे रुपये दिले, पाचशे रुपया अशी फॅट मारसू ना तीन किलो शेंबूड काढसू.
बापरे, डायरेक्ट तीन किलो शेमूड मी बी वायबर जाऊ देणार नाही.
हा काय करशील?
सगळं पैसे तुले खावाडतो.
पाचशे दिले पाचशे.
हा मन पै दोस्त मग इथला काय रुबाब करायला झाला.
तुला बहीण नवरा नाही मी पैसा द्यायचा भाऊ.
आणि मग चला. चिपरिया कसा दौड नका जाऊ. काय जाऊ त्यालाच घर मग घुसेल रस्ता. जेवण घे.
एकच नंबर जेवण ना बाबा, एकच नंबर.
हा आता काय वांधा रे.
अमुक अमुक देतो,
हा ल्याव झाले दुकानात जायला माणूस नाही एकदम फसकाला जेवण घे रे.
एकच नंबर.
या भांडा दुई टाक ना मग.
काय?
भांडा दुई टाक म्हणजे.
हा मी तू भाऊ सातशे दे रे, सातशे.
हा हा
तुम्ही माझ्या नवराणी
आणि मग कर कुंभार.
गेलं काय म्हणतात? हा जर पडी गेला
हा हा
जर म्हैस जर पडला म्हैसवर अशी कुदत कुदत मुतत ते.
हा हा
आणि जर तुम्हाला जर पडी गेला आता पांड्या ना पांड्या पेक्षा बाहेर
हा हा नको देऊ ना मग इथला काय तुला काय.
बोल बोल
आणि मग तुझ्या आम्ही येडा. हो एक काम कर, या खाई होतो ते तू तू टाकला का रे काम का.
काय झालं? भांडे मी धुवू?
हा
अहो, मी फक्त स्वयंपाक करायचा पैसा घेतलेला आहे, भांडे धुवायचा पैसा नाही घेतलेला आहे.
बरोबर.
मी तुझ्या बापाची नोकर नाहीये.
हा
माझ्या रागाला बघतोय ग तुझ्या आईचा नवरा.
बाई ती बायको म्हणे इज्जत नाही राहणार गाणं म्हणणार झाला. बाई भांडत होत नाही, मला बी गरज नाही, मी बी धत नाही.
हो जाऊ द्या, कोणी भांडत होती ना आपण पैन पाडली होती.
हा? कशी?
जो भा जो बोली तो भांडत होई.
एक दोन तीन.
या बाईला यांनी कुठून तरी फरार केला असेल. यांना उठवतो आणि यांची चौकशी करतो. भाऊ, ए भाऊ, कुठं म्हटलं? बरं, कुठून आलात तुम्ही? इकडनं. आता जायचं कुठं? इकडं. बरं, बोलत का नाही? बाईने स्वयंपाक केला, पाच जण जेवले, पोट फुगले. बरं, मग भांडे? हा, समजलं मला. भांडे कोणीच होत नाही म्हणून आठ पडली म्हैस खाली. अरे नाहीस ना? हा मुलगा हुशार सुशिक्षित दिसतो, हा बोलेल. का हो भाऊ, उठा म्हटलं. नमस्कार. बाई बठ्ठ मुक्कासनच बाजार आहे झालं. बरं तुम्ही बोलत का नाही? आलात कुठून? इकडनं आले. आता जायचं कुठे? बोलत का नाही? स्वयंपाक केला, भांडे कोणी धुत नाही, आठ पडली. बरं बसा खाली. हा मुलगा मला माळकरी दिसतो, पंढरीचा वारकरी आहे, हा नक्कीच बोलेल आपल्याला. का हो भाऊ, का हो दादा, उठा. नाही नाही, म्हणू बिनू नका तुम्ही, त्या म्हशी बिचकाई जातील. बरं आपण आलात कुठून? हा इकडनं. जायचं कुठे? बरं बोलत का नाही? स्वयंपाक समजलो समजलो. कसा खाली साला बाईना डोका में जुआ देखी रहा है ना, अब कितना नालायक है, सवाल भी ली रहा है ना अब. <laughs> का हो? ए भाऊ, हा? माझ्याकडे फेकू नको, उठून उभे राहा. हा तुम्ही तुम्ही याला एकट्याला सांगितलं, बाईला बी उठवलं त्याने. काय करतो आता? नमस्कार म्हटलं. चांगला उपकेल दिशी राहा ना साला. बरं आपण आलात कुठून? तुम्ही तुम्ही हा, मी तुम्हाला ते नाही म्हणत, तुम्ही आलात कुठून म्हटलं. हा अरे बाबा, तिथून सारं जग आलेलं आहे. बरं आता जायचं कुठे? मुक्का आहे पण इशाऱ्याने बरोबर सांगतो, जमिनीत सगळ्यांना जायचंय. बरं बोलत का नाही? स्वयंपाक केला बाईने, जेवले, हा भांडे कोणी धुत नाही म्हणून आट पडली. बरं मी असं म्हणतो, ही बाई कोण आहे तुमची? हा हा काय समजलो मी, तुमची आई आहे. म्हणजे आंघोळ करते तुमची, तुमची बहीण असली पाहिजे. काय करतो आता ते काय आहे ना,
तो देखा तो देखा.
आपण बोलतो. ठीक आहे.
गल्ला गल्ली चालली, गल्ला चालली.
साला त्यांच्या त्यांच्यातच डाव पेच पडलेला आहे. आता हा नवरी नवरदेवचं सोंग दाखवतो आणि त्यांनी मुहूर्त काढलं. समजलं मी तुमची बायको आहे. हा? बसा खाली बसा. किती नालायक लोक आहे साले. जेवण केलं आणि भांडे कोणी धुत नाही म्हणून आट पडली यांची. मग आता एक काम करतो, सगळे भांडे उचलतो आणि माझ्या घरी नेतो. ज्याने भांडे असतील बरोबर बोलेल आपल्यासोबत. आवरा आवरा फटाफट आवरा आणि द्या मला. वा अरे वा, यांचे सगळे भांडे उचलून घरी घेऊन गेलो मी, तरी कोणी बोलायला तयार झालं नाही. मग आता एक काम करतो, बाई सुंदर आहे, देखणी आहे, हिचा हात धरतो आणि माझ्या घरी नेतो. ज्याची बायको असेल तो बरोबर बोलेल. बाई उठा, चला आपल्या घरी चला.